बातमी आहे डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या वतीने नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्मरणार्थ संपूर्ण भारतभर वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन मोहीम राबवली जात आहे. या अभियानाचा एक भाग म्हणून वाडा तालुक्यातील श्री बैठक हॉल कुडूस येथे वृक्ष लागवड आज करण्यात आली. यावेळी अनेक प्रजातींच्या फळझाडांबरोबरच सावली देणारी आणि ऑक्सिजन निर्माण करणारी झाडंसुद्धा लावण्यात आली. कार्यक्रमात कुडूस ग्रामपंचायतचे उपसरपंच मुदस्सर पटेल, माजी उपसरपंच इरफानभाई सुसे तसेच मोठ्या संख्येने श्री समर्थ बैठकीचे श्री सदस्य उपस्थित होते.
सर्वात आधी मी सगळे दास लोकांना धन्यवाद देतो का फार चांगला त्याही उपक्रम राबवला आहे. महारा डॉक्टर महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्यस्म पुण्यस्मरणासाठी हे आज वृक्षारोपणाचा पूर्ण जगभरात महाराष्ट्रामध्ये आज जो हे बैठकीवाल्याने जो कार्यक्रम लावला आहे खूप छान आहे. याच्यामध्ये एकच संदेश दिला त्याही, निसर्ग हा मोठा करा, झाडे लावा, निसर्ग वाचवा, एक संदेश देण्याचा त्याही प्रयत्न केलेला आहे पूर्ण जगाला.
डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या सौजन्याने महाराष्ट्र भूषण तीर्थरूप डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या पुण्य पुण्यस्मरणार्थ वृक्ष लागवड व संवर्धन हे अभियान पूर्ण विश्वामध्ये आज होत आहे. आज आठ जुलै रोजी आमच्या या अ, कुडूस बैठकीच्या माध्यमाने सर्व सदस्य एकत्र येऊन समर्थांनी दिलेला हा जो वारसा आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी, या उक्तीप्रमाणे आज आम्ही सर्व सदस्य इथे वृक्ष लागवड करत आहोत आणि यासाठी जवळजवळ शंभर वृक्ष आम्ही इथे आणलेले आहेत. यामध्ये विविध प्रकारचे वृक्ष आहेत का जी संपूर्ण विश्वामध्ये जे आज नैसर्गिक आपत्ती आहे चालू आहे, यामध्ये नक्कीच इथे हातभार लावणारे आहेत. जय सर.
यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले की वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे. पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी प्रत्येकाने एक तरी झाड लावले पाहिजे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे तत्व अंगीकारून श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून संपूर्ण भारतभर वृक्ष संवर्धनाचे कार्य सुरू आहे. चला तर आपण सर्वांनी मिळून या मोहिमेला हातभार लावूया. एक झाड आणि एक श्वास. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि संवाद महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. तुमचं स्थानिक सत्य मांडणारा एक बुलंद आवाज.
समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः.